Mumbai Aaj Tak news.
शिवसैनिकांनी वाल्मिक कराड यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन, फाशी देण्याची मागणी. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंगळवारी संध्याकाळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आरोपी वाल्मिक कराड यांच्या पुतळ्यावर जोडे फेकून घटनेचा निषेध केला आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झालाय. आरोपींनी सरपंच देशमुख यांची निर्घृण हत्या केली आहे. शिवसैनिकांनी पुतळ्याला बुटांनी मारहाण करून आपला संताप व्यक्त केलाय. या निषेधाचं नेतृत्व तालुका प्रमुख रामा थरकर आणि शहर प्रमुख संतोष लिपटे यांनी केलंय.
आज महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये एका सरपंचाचा निर्दयपणे हत्या होते आणि एक खंडणी बहाददार वाल्मिक कराड सारखा माणूस त्याचे गुंड पाठवून त्याची निर्घृण हत्या करतो, त्याच्या डोळ्यामध्ये चाकू मारतो, त्याच्या अंगावर लघुशंका करतो. अशा निर्दयपणे त्या संतोष देशमुख यांची त्यांनी हत्या केलेली आहे. या पाठीमागचा मुख्य आरोपी जो आहे वाल्मिक कराड, जो आज जेलबंद आहे, या वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे ही सर्व महाराष्ट्रातील जनतेची एक भूमिका आहे की अशा गुंडाच्या पाठीशी जो कोणी असेल त्याला सोडता कामा नाही. म्हणूनच <clears throat> आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे धनंजय मुंडेकडे यांचे संशयाची सुई गेली होती, त्यामुळे त्यांच्यावर जो आरोप झालेला आहे तो आरोप सिद्ध होईपर्यंत त्यांना पदमुक्त करण्यात आलेला आहे. त्यांनी राजीनामा दिला आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा स्वीकारलेला आहे. आज त्यांचा राजीनामा राज्यपालाकडे स्वीकृत झालेला आहे. त्यामुळे या राज्याचा कारभार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पारदर्शक करत आहेत. त्यासाठी त्यांनी आज अजित धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारलेला आहे. आणि आज संतनगरी शेगावमध्ये वाल्मिक कराड याला फाशी झालीच पाहिजे म्हणून शेगावमध्ये शिवसेनेच्या वतीने आज त्याला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही उद्या तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन त्याला फाशी झालीच पाहिजे हे यासाठी निवेदन देणार आहोत. जय भवानी.
या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आमचे सरपंच मस्साजोगचे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात निषेध करण्यासाठी आम्ही इथं सर्व शिवसैनिक व सरपंच इथं जमलेलो आहोत. गेल्या काही दिवसाच्या पूर्वी ज्या निर्घृण पद्धतीनं वाल्मिक कराडचे जे गुंड होते त्यांनी जो संतोष देशमुख सरपंच यांची हत्या केली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ आज आम्ही इथं सर्व शिवसैनिक जमलेलो आहोत. त्या वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे या भावनेनं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आहे आणि त्या निषेधार्थ आज आम्ही इथं शिवसेनेच्या वतीनं आज त्याचा निषेध करत आहोत आणि त्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय भेटला पाहिजे यासाठी आज आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.